आताच विधानसभा झालेल्या आहे आणि बहुमताने केंद्रासह आणि महाराष्ट्रात पूर्ण आपली BJP आणि शिंदेसाहेबाची शिवसेना यांचं सरकारसुद्धा आहे. आणि मी अनेक वर्षापासून या BJPचा कार्यकर्ता, उपाध्यक्षसुद्धा राहिलेला, OBCचा सुद्धा अध्यक्ष राहिलेलो आहे. आणि आता बी मी BJPचाच आहे आणि BJPचंच कार्य करतो. माझ्या गावातूनसुद्धा सन्माननीय बावनकुळे साहेबांना भरपूर प्रमाणात मदत केलेली आहे. मी रात्रदिवस एक करून सन्यानी जो लोकसभेले माझं बूथ जे मागं होतं, यावर्षी दोन्ही बूथं मी खैरी गावातून 200ची लीड मारली आणि अनेक गावामध्ये सुद्धा माझा संपर्क आहे. तहसील लेवलले, जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला जे काही छोटे मोठे कामं माझ्या लोकांचे होतात, राशन कार्ड आहे, त्यांचा महिना आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, इन्कम सर्टिफिकेट आहे, कुठल्या गरिबाचे जर कामं होत नसेल तर त्या टेबलवर जाऊन सन्यानी तिथल्या अधिकाऱ्याला बोलून सन्यानी त्याचे ताबडतोब कामं कसे निघल याकडे पूर्णपूर्ण माझं लक्ष आहे. आणि
कोणते कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीत समोर येणार आहात?
मुद्दा म्हणजे एकच आहे का बावनकुळे साहेबांनी जे कार्य केलेलं आहे ह्या कोराडी सर्कल आणि पूर्ण विधानसभेमध्ये आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, आणि जे काही मोदी साहेबाचे अनेक योजना आहे त्या योजनेला घेऊन सन्यानीच ह्या मुद्दे घेणार आहे. कारण की छोट्याशा गावामध्ये घुमताना मुद्दे त्याचे फोकस त्याच्यावर नसते, एक प्रायव्हेट काम कसे होईल याकडे जास्त फोकस असते. पण ते मुद्देसुद्धा सांगणे गरजेचे आहे का आपल्याला ही योजना लागू झाली आहे, किती योजना चालू आहे, का लाडकी बहिणीची योजना सुरू आहे, आत्ताच लोकांचे संपूर्ण महिलांचे महिनेसुद्धा प्राप्त झालेले आहे, याची माहितीसुद्धा मी घेतलेली आहे. तहसील लेवलचे संजय गांधीचे जे काही महिने आहेत ते सुद्धा प्राप्त झालेले आहे प्रत्येक गावाचे. ह्या साऱ्या ज्या मुद्दे आहेत आणि साहेबाच्या आशीर्वादानं हे सारं काही चालू आहे. मोदी साहेबाच्या आशीर्वादानं, फडणवीस साहेबाच्या आशीर्वादानं. आणि मेन मुद्दा म्हणजे कोराडीमध्ये आपल्या सन्माननीय बावनकुळे साहेब यांचं एवढं मोठं वर्चस्व आहे आणि कोराडी सर्कल आणि कोराडी गाव हे वारंवार मी सांगतो का आपल्या भारताच्या पटलावर पोहोचलेलं आहे.
विजयाचं समीकरण काय असणार?
विजयाचं समीकरण हेच राहणार आहे की यावेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या महाराष्ट्रात पूर्णतः बहुमताने येतील आणि शिंदेसाहेब गटा जे काही गट राहतील BJP होत संपूर्ण पुन्हा तेच चित्र विधानसभेत जे घडलं ते चित्र यावेळेस निश्चितपणे घडेल.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला एकच आवाहन करणार आहे की जे आज सरकार आपल्या बघून राहिलेलं आहे की कितीतरी कामं सुरू आहे. कामठी आता तुम्ही पाहून राहिला आहे की नागपूरवरून जो आपला मेट्रोचा जो पूल, जो मेट्रोचे जे आपल्या इथून जाणार आहे मेट्रो कन्हानपर्यंत, किती झपाट्यानं काम सुरू आहे, रोडाचे कामं सुरू आहे. आज माझ्या गावाचा कवठा खसाळा मसाळा वारेगाव हा रस्तासुद्धा झपाट्यानं सुरू आहे आणि आव्हान केलं आहे साहेबांना.
जनतेसाठी काय आतापर्यंत काय सहयोग राहिला तुमचा?
जनतेसाठी माझा मी स्वतः सरपंच होतो. सरपंचाच्या काळामध्ये मी भरपूर काही कामं केले आणि अनेक सरपंचाच्या लढासुद्धा लढला आहे. त्यांनासुद्धा मी शिर्डीला सन्माननीय बावनकुळे साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते त्यावेळेससुद्धा महिना त्यांचा जे काही मानधन आहे ते वाढवण्यात आलेलं आहे. पुन्हा अजून कसं वाढवणे यासुद्धा माझं लक्ष राहणार आहे आणि हेच मुद्दे घेऊन सन्याने मी जाणार आहे. आणि कृपा करून त्यांची जर इच्छा झाली यावेळेस मला जिल्हा परिषद लेडीज झाली तर मला नाईलाजानं पंचायत समिती देतील, नाही तर मग जिल्हा परिषद एवढा मी निश्चित सांगतो. जर त्यांनी दिली तर
पक्षाने तिकीट न दिलं समोरचे समीकरण काय असेल?
नाही, तिकीट जर दिली नाही तर नाईलाजानं मला.